नमस्कार, आज आपण एकदम हेल्दी अशा बीट आणि गाजरच्या ज्यूसची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे व पाच मिनिटात बनवून तयार होते. जर हा ज्यूस तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा किमान घेतला तर तुमचे वजन कमी होण्यास मदत होते, तसेच केस आणि स्किनचे सर्व प्रॉब्लेम नाहीसे होतात व स्किनला खूप छान असा ग्लो येतो, केस गळण्यास कमी होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बीट आणि एक गाजर घेतले, याची साल काढून अशा प्रकारे हे चिरून घेतलेलं आहे. छोटे छोटे काप याचे करून घेतलेले आहेत. आता इथे मी एक मिक्सरचा जार घेते व यामध्ये बीट आणि गाजर घालत आहे. एक बीट आणि एक गाजर इथे मी साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालूयात. आता आपण हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे गाजर आणि बीट. आता इथे मी एक बाउल घेतलाय व आपण हा ज्यूस या चाळणीने व्यवस्थित गाळून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे प्रेस करून आपण याचा ज्यूस काढून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटात हा ज्यूस बनून तयार होतो. सकाळी तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता. आठवड्यातून दोन ते तीन वेळा किमान हा ज्यूस तुम्ही जर सेवन केला तर तुमचे स्किन, केस तसेच वेट लॉसचे सर्व प्रॉब्लेम नाहीसे होतील. आता आपण इथे पाव चमचा मिरेपूड घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण इथे सेंधव मीठ घालणार आहोत. एक चिमूटभरच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता इथे मी एका लिंबाचा रस ॲड करत आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपला हेल्दी असा गाजर बीटरूटचा ज्यूस एकदम रेडी आहे. गाजर आणि बीटरूटच्या नियमित सेवनाने तुमचा हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते व तुमचं वजनही अजिबात वाढत नाही. त्वचेला खूप छान असा ग्लो येतो व तुमच्या चेहऱ्यावर जर कसले डाग तसेच पिंपल्स असतील तर ते सर्व नाहीसे होतात. केस गळतीचे प्रमाण नव्वद टक्केपर्यंत कमी होतं, त्यामुळे हा ज्यूस एकदम हेल्दी असा आहे. तुम्हीसुद्धा आजपासून तुमच्या आहारामध्ये ह्या ज्यूसचा नक्की समावेश करा, ज्यामुळे तुमची त्वचा, केस तसेच वजनाचे सर्व प्रॉब्लेम दूर होतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.